लोकसभेच्या निवडणुका संपल्या आणि अर्थातच आता राज्यसभा विधान परिषदेची चर्चा आहे. पण सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे जे आपण पाहिलं तर विधानसभेची चर्चा त्याच्यापेक्षाही जास्त आहे. आणि शरद पवार यांनी आताच हालचाली सुरू केल्या आहेत. म्हणजे कालचं जर स्टेटमेंट आपण छगन भुजबळ यांचं पाहिलं तर ते म्हणालेत की शरद पवार कामाला लागलेत, त्यामुळं महायुतीने आता वेळ घालू नये, नाहीतर पुन्हा तीच परिस्थिती निर्माण होईल आणि समीकरणं बदलली जातील. आता हे सगळं जर पाहिलं तर सगळ्यांची नजर विधानसभा निवडणुकीवर असणार आहे. या संदर्भात बोलताना आता प्रत्येक जण युती आघाडीमध्ये जिंकतो हरतो हे सगळं पाहिलं किंवा लोकसभेचा जर आपण अंदाज घेतला त्यामध्येही हे आपल्याला दिसून आलं. आता विधानसभेसाठी वेगळी समीकरणं असणार का हा एक वेगळा प्रश्न आहे. पण ज्यांचं डिपॉझिटचे वांदे झालेत अशा नेत्यांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याचा जो काही निर्धार केला आहे तो कुठेतरी चकित करणार आहे असं वाटतं. त्यामुळे नेमकं काय असणार समीकरण, यांची युती कोणासोबत होऊ शकते का, यांचं राजकीय गणित काय असणार आहे, जातीय समीकरणं कशी असणार आहे आणि खरोखरच ते स्वतःच्या हिमतीवर निवडून येऊ शकतात का आणि किती जागांवर निवडून येऊ शकतात या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. आता जर आपण एकंदरीत लोकसभेचा आढावा घेतला तर वंचितला एकही सीट मिळाली नाही. जवळपास सगळ्या ठिकाणी म्हणजे एक दोन सोडले, त्यात प्रकाश आंबेडकर अकोला यांची सीट सोडली तर जवळपास सगळ्याच ठिकाणी डिपॉझिट जप्त झाल्याचे ऐकायला मिळतंय. आणि ह्या सगळ्यामध्ये पाहिलं तर लोकसभेच्या निवडणुकीत आपल्याला राज ठाकरे यांची एकही सीट नव्हती, तर दुसरीकडं अमरावतीच्या बाबतीत बच्चू कडू यांची एक सीट होती. म्हणजे या तिन्ही नेत्यांचा विचार केला तर आपण पाहू शकतो की विधानसभेमध्ये स्वबळावर निवडणूक लढवण्यासाठी यांच्याकडे पुरेशी ताकद आज तरी आहे का? जातीय समीकरण म्हणा किंवा स्थानिक पातळीवरचं संघटन म्हणा किंवा प्रचार यंत्रणाचं नियोजन म्हणा, या सगळ्याच बाबतीत कुठे ना कुठे कमी यांच्यामध्ये दिसून आली आहे. आता नेमकं कमी कशामुळे आणि कोणत्या चुकीच्या निर्णयामुळे यांच्यासोबत असं झालं ते आपण टप्प्याटप्प्यानं पाहू. म्हणजे जर आपण अगोदर विचार केला वंचित बहुजन आघाडीचा, तर वंचित बहुजन आघाडीमध्ये महाविकास आघाडीसोबत त्यांची आघाडी व्हावी असं सगळ्यांनाच वाटत होतं. कारण ज्या पद्धतीनं प्रचार झाला होता किंवा चारशे पारचा नारा दिल्यानंतर संविधान धोक्यात ही जी संकल्पना होती त्यामुळं दलित असेल, मुस्लिम असेल, मागास घटक असतील, आदिवासी घटक असतील, ह्या सगळ्यांच्या मनात संविधान हे कायम राहावं, संविधानाचं संरक्षण करणं आपली जबाबदारी आहे, ही भावना जास्त दृढ होत गेली. आणि त्यांनी मतांचं विभाजन होऊ नये म्हणून एम I am असेल किंवा बाकीचे घटक पक्ष असतील, म्हणजे वेगवेगळे छोटे पक्ष असतील किंवा vanchit bahujan aghadi असेल, या या कोणालाच पसंती न देता थेट त्यांच्या विरुद्ध म्हणजे भाजपाच्या विरुद्ध असणाऱ्या महाविकास आघाडीला पसंती दिली. आता हेच ध्येय धोरण जर आपण विधानसभेच्या बाबतीत पाहिलं, अर्थातच मराठा फॅक्टर, मनोज जरांगे फॅक्टर अतिशय महत्त्वाचा ठरला. पण विधानसभेमध्ये जर यांची युती आघाडी जर झाली नाही तर म्हणजे आता जर मराठा आरक्षणाचा निर्णय लागला नाही, त्या संदर्भात कोणतंही सकारात्मक पाऊल उचललं नाही, तर मनोज जरांगे पाटील हे निवडणुकीत उतरणार आहेत आणि उतरल्यानंतर तेव्हा प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत त्यांची युती होती का याची दाट शक्यता आहे, पण तरीही प्रश्नचिन्ह राहतोच. अर्थात जर ते स्वबळावर लढले तर त्यांचा मोठा तोटा होईल, कारण डिपॉझिटचे वांदे असताना त्यांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याचं ठरवणं हे कुठेतरी राजकीय हेतूने विचार केला, राजकीय दृष्टिकोनातून विचार केला तर घातक आहे असं बोललं जात आहे. आता दुसरीकडे जर पाहिलं तर बच्चू कडू, बच्चू कडूंचं समीकरण जर आपण पाहिलं, विदर्भाचा जर काही भाग सोडला तर बाहेर फारसं त्यांचं काही मोठी ताकद दिसून येत नाहीये आणि अशा परिस्थितीत म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत ते बराच काळ होते, आंदोलनात सक्रिय सहभागी होते, पण त्याचा किती फायदा किंवा आता जी काही समीकरणं बदलणार आहेत किंवा जी काही समीकरणं बदलत आहेत याचा त्यांना किती फायदा होईल. दुसरी बाजू जर पाहायला गेलं तर भारतीय जनता पक्षाचे जे चांगले उमेदवार होते किंवा भरोशाचे उमेदवार होते नवनीत राणा, ह्या जे हारल्या आणि या पराभवामागे कुठे ना कुठे बच्चू कडू असल्यामुळे साहजिकच जे काही वीस पंचवीस जागांवर त्यांची लढण्याची इच्छा आहे ती महत्वाकांक्षा पूर्ण होऊ देणार नाही भाजपा असंही बोललं जात आहे. यामधला तिसरा महत्त्वाचा पक्ष म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं लोकसभेचं गणित पाहिलं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, एकही जागा न घेता, एकही जागाच्या बदल्यात किंवा काहीही भूमिका न घेता सरळ त्यांनी मोदींच्या पाठीमागे समर्थन दिलं आणि ज्या पद्धतीनं राजकारणाचे समीकरणं बदलली कुठेतरी त्यांच्यासाठी घातक ठरलं. जर मोदी मोठ्या संख्येने निवडून आले असते, भारतीय जनता पक्षाला बहुमत मिळालं असतं तर त्याचा फायदा किंवा तोटा असं काहीतरी समीकरण जोडता आलं असतं राज ठाकरे सोबत, पण ते आता कोणतंच समीकरण जोडता येत नाही. म्हणजे शपथविधीलाही त्यांना निमंत्रण नव्हतं असंही बोललं जात आहे. आता ह्या सगळ्यांमध्ये जेव्हा ते दोनशे किंवा सव्वा दोनशे ठिकाणी जागा लढवण्याचं बोलताय तर हे समीकरण म्हणजे नाशिक, पुणे, फार फार तर छत्रपती संभाजीनगरपर्यंत त्यांचा आवाका दिसून येतो थोडाफार, पण नाशिक, पुणे आणि मुंबईमध्ये जास्त. आता ह्या सगळ्यांमध्ये मध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे किंवा दोनशे पंचवीस पर्यंत जागा ते लढवण्याचं म्हणताय. म्हणजे बाकीच्या महाराष्ट्रात त्यांचं कोणतंही संघटन नसताना, त्यांचे उमेदवार फारसे प्रबळ नसताना, कार्यकर्त्यांच्या हातात काम नाहीये, ते सगळं असताना ते कशाच्या जोरावर, कोणत्या आत्मविश्वासावर दोनशे प्लस जागा लढवणार आहे असं बोलताय. त्यामुळे या तिघांबद्दलही शंका मनात येते. पण आता या तिघांच्या मनातील ध्येय धोरणे काय असणार आहे, नियोजन काय असणार आहे आणि या निवडणुकीला ते टॅकल कसं करणार आहे, की कोणासोबत युती आघाडी करणार आहे नंतरच्या काळात, आता फक्त गुगली टाकली आहे, हे सगळं पाहता नेमकं काय असू शकतं याच्या पाठीमागचं कारण आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.